एका इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळेतील मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि पॅड आढळल्यानं संतप्त झालेल्या मुख्याध्यापिकेनं पाळी आलेल्या विद्यार्थिनींना शोधण्यासाठी अनेक विद्यार्थिनींची अंतर्वस्त्र काढून तपासणी केली होती. या घृणास्पद प्रकाराबद्दल पोलिसांनी बुधवारी मुख्याध्यापिकेसह चार शिक्षिका, महिला सफाई कामगार आणि दोन संस्था चालकांवर पोक्सोचा गुन्हा दाखल केला आहे. तर मुख्याध्यापिका आणि सफाई कामगार महिलेला अटकही करण्यात आली आहे. शाळेच्या महिला सफाई कामगाराला मंगळवारी दुपारी स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि भिंतीवर रक्ताने माखलेल्या बोटांचे ठसे आढळल्यानं तिने हा प्रकार मुख्याध्यापिकेच्या निदर्शनास आणला. त्यानंतर मुख्याध्यापिकेनं पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थिनींना बोलावून कुणाला पाळी आले का असं दरडावून विचारलं. मात्र अनेक विद्यार्थिनी भीतीनं गप्प बसल्या. यावर मुख्याध्यापिकेनं पुन्हा संतापून विचारताच काही विद्यार्थिनींनी घाबरून पाळी आल्याचं सांगितलं. परंतु त्यांच्यावर विश्वास न ठेवता मुख्याध्यापिकेनं सफाई कामगार महिलेस सर्व विद्यार्थिनींची अंतर्वस्त्र काढून तपासणी करण्यास सांगितलं. तसेच भिंतीवरील रक्ताच्या डागाची चित्रफीत प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थिनींना दाखवली. शिवाय काही विद्यार्थिनींच्या बोटांचे ठसेही घेतल्याचा आरोप पोलिसात दाखल तक्रारीत करण्यात आला आहे. मुख्याध्यापिकेनं केलेल्या घृणास्पद प्रकाराबद्दल काही विद्यार्थिनींनी पालकांना सांगितल्यावर बुधवारी सकाळी पालकांनी शाळेत धाव घेतली आणि मुख्याध्यापिकेला जाब विचारला. संस्थाचालक येईपर्यंत पालकांनी शाळेतच ठिय्या दिला. पालक मुख्याध्यापकांविरोधात प्रचंड संताप व्यक्त करीत असतानाच पोलीस पोहोचले आणि त्यांनी तातडीनं मुख्याध्यापिकेला पोलीस ठाण्यात आणलं. पोलिसांनी मुख्याध्यापिकेस पोलीस ठाण्यात नेल्यानंतर संतप्त पालकांनी आपला मोर्चा पोलीस ठाण्याकडे वळवला. जोपर्यंत संस्थाचालक शहापूरला येत नाही आणि मुख्याध्यापिकेवर कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं म्हणत पालकांनी घोषणाबाजी सुरू केली आणि पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडलं. या प्रकाराबद्दल दोन संस्थाचालक, मुख्याध्यापिका, चार शिक्षिका आणि सफाई कामगार महिलेवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याचं उपपोलीस अधीक्षक मिलिंद शिंदे यांनी सांगितलं. संस्थेला मुख्याध्या संस्थेच्या मुख्याध्यापिकेला बर बडतर्फ करणार असल्याचं माहितीही त्यांनी पालकांना दिली. शहापूर प्रतिनिधी, Marathi S News.
गोष्ट ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललोय शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे.
प्रत्येक मुली नंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आला हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालंय, पण ज्या मुलींना कळत होतं त्याच्यातल्या दहा मुलींचा पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळे त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले.
आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ पोली त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल.
वाईट घडेल त्याच्यानंतर ऍक्शन घेणार का? आज आत्ता आम्हाला उत्तर हवं इथे आणि त्या मॅडमचा आम्हाला राजीनामा हवाय.
नाहीतर तुम्ही शाळेला कुलूप लावा.